नमस्कार, Khadya Shrushtiमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला सुद्धा बारीक व्हायचं आहे, वजन कमी करायचं आहे, त्याचबरोबर शरीरातलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण देखील कमी करायचं आहे, शुगर आणि बीपीला देखील कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर ही पडवळची भाजी खूप फायदेशीर आहे. ह्याचबरोबर ह्यामध्ये खूपसे फायबर आणि विटॅमिन्स देखील आहे. ह्या पडवळच्या सालीची आणि बियांची एक उत्तम अशी कुरकुरीत अशी चटणी देखील बनवून तयार होते. अगर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला त्याची रेसिपी हवी आहे, मी ती तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आता आपण ह्या पडवळच्या साली देखील काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या बिया देखील वेगळ्या करून ठेवलेल्या आहेत. आता आपल्याला हे पडवळ बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. पडवळ बारीक चिरून झाल्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा इतकी बारीक मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये पाव चमचा इतकी हिंग घालून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 लसूण ठेचून घेतलेले, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक तोडून घेतलेल्या, पाव चमचा इतकी हळद आणि पाव चमचा इतकी काळी मिरी पूड. हळद घातल्यानंतर आपल्याला काळी मिरी पूड घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हळद पचायला हलकी जाईल. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. कांदा मऊसूत परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालून घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा इतकी मी चणा डाळ भिजत घातलेली ती देखील घालून घेत आहे. चणा डाळ आणि टोमॅटो व्यवस्थित आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली पडवळची भाजी आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याला व्यवस्थित फोडणीमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्ती असतं, त्यामुळे आपल्याला ही भाजी शिजताना ह्यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. आता 10 ते 15 मिनटं आपल्याला लो टू मीडियम हीटवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात आपल्या भाजीने व्यवस्थित असं पाणी सोडलेलं आहे आणि ही भाजी शिजली आहे की नाही बघण्यासाठी आपल्याला अधूनमधून एक दोनदा ही भाजी ढवळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या भाजीने व्यवस्थित असं पाणी सोडलेलं आहे. आता पुन्हा 5 मिनटं मी हे झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेत आहे. 5 मिनटं झालेली आहे. आपली भाजी व्यवस्थित अशी शिजवून झालेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक खवून घेतलेलं असं खोबरं घालून ही भाजी सर्व करू शकतो आपण. ही भाजी तुम्ही टिफिनला देखील नेऊ शकतात. ही भाजी अगदी पौष्टिक आणि हेल्दी अशी ही भाजी आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की शेअर करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. Khadya Shrushti बघत राहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक वेगळ्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.